तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीच्या पूजेची कथा जाणून घेऊया. नवरात्रीचा तिसरा दिवस चंद्रघंटा मातेला समर्पित करण्यात आलाय. त्याची पूजा केल्याने भक्तांना भीतीपासून सुटका मिळते आणि सर्व प्रकारची पापेही नष्ट होतात. आता आपण संपूर्ण कथा समोर आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा. माता राणीची उपासना आणि प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीचा सण विशेष मानला जातो. हे वर्षातून चार वेळा येते. त्यापैकी एक म्हणजे चैत्र आणि दुसरी शारदीय नवरात्री. याशिवाय आणखी दोन गुप्त नवरात्री असतात. सध्या अश्विन महिना सुरू असून शारदीय नवरात्र याच महिन्यात येते. यावेळेस या महामहोत्सवाला तीन ऑक्टोबर पासून सुरुवात झाली आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की त्या देवीची पूजा केल्याने भक्तांची सर्व प्रकारची पापे नष्ट होतात आणि जीवनात कोणत्याही प्रकारचे भय असल्यास त्यापासून मुक्ती देखील मिळते. देवीच्या तिसऱ्या रूपाचे नाव चंद्रघंटा असे पडले. तिला काय पण अर्पण करावे आणि तिच्या जन्मामागील कथा काय आहे ते आपण आता समोर जाणून घेऊया. चंद्रघंटा देवीचा स्वभाव कसा असतो? मा दुर्गेचे तिसरे रूप चंद्रघंटा म्हणून ओळखले जाते. या रूपात माता सिंहावर युद्धाच्या मुद्रेत बसलेली दिसते आणि तिच्या कपाळावर तासाकृती चंद्रकोर असल्यामुळे तिला चंद्रघंटा म्हणतात. त्याच्या दहा हातात त्रिशूल, धनुष्य, गदा आणि तलवार इत्यादी शस्त्रे असतात. ज्योतिषशास्त्रात मातेचा संबंध मंगळ ग्रहाशी मानला असतो मानला जातो. नवरात्रीचा तिसरा दिवस चंद्रघंटा मातेला समर्पित करण्यात आलाय. तिसऱ्या दिवशीच्या पूजेमध्ये दुधापासून बनवलेल्या वस्तू किंवा सुक्या मेवाचा नैद नैवेद्य दाखवावा. असे केल्याने भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी तुम्ही तुमच्या आईला दुधापासून बनवलेली मिठाई, ड्रायफ्रुट्स, बर्फी इत्यादी अर्पण करू शकता. पौराणिक कथेनुसार एकेकाळी राक्षसांनी पृथ्वीचा ताबा घेतला आणि लोकांना सर्व प्रकारे त्रास दिला. महिषासूर नावाच्या राक्षसाने देवांना सोडले नाही आणि देवराज इंद्राचे सिंहासन काबीज करण्यासाठी स्वर्गात पोहोचला. अशा स्थितीत पृथ्वी आणि स्वर्गाला राक्षसांपासून वाचवण्यासाठी, मुक्त करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश देवता आले. त्यानंतर तिन्ही देवतांनी संताप व्यक्त केला. या दरम्यान भगवान शिवाने चंद्रघंटा देवीला त्रिशूल दिले, भगवान विष्णूने चक्र दिले, इंद्राने आपली घंटा दिली आणि सूर्याने आपले वैभव दिले. त्यानंतर देवी चंद्रघंटाने महिषासुराचा वध केला. त्यानंतर मुखातून एक दैवी ऊर्जा बाहेर पडली, जी आई चंद्रघंटाच्या रूपात अवतरली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.